वाव, क्या बात है, एक्सलंट. वर आल्यानंतरचा व्ह्यू, वाव, पूर्ण HYDERABAD दिसतो. Welcome to Salarjung museum, main attraction. हैदराबादमध्ये येऊन हैदराबादी बिर्याणी खायचं स्वप्न पूर्ण होते आमचं आज. Welcome to Hussainsagar lake. Buddha स्टॅच्यूला आलोय. Welcome back to another vlog. मित्रांनो, HYDERABAD सफर चालू आहे आपली आणि लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण गोवळकोंडा फोर्ट एक्सप्लोअर केला. हा मागे तुम्हाला दिसतोय ना. आता गोवळकोंडा किल्ल्यातून आपण चाललो आहे हैदराबादला, हैदराबादची सफर करायला. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणार आहोत हैदराबादच्या सुप्रसिद्ध सालारजंग म्युझियमला आणि मग पुढे आणखीन काय काय पाहायला आज मिळतंय पाहूया. गोवळकोंडा किल्ल्यापासून HYDERABAD आहे 12 किलोमीटर आणि वाटेत तुम्हाला असे अवशेष दिसतात बघा आणि यांच्या कमानीमधूनच जातो आपण. वाव, हा अगदी तसाच आहे जसा आपण येताना मकई दरवाजातून आलेलो काल, अगदी तोच वाटतोय मला. नाही, हा वेगळा आहे. Welcome to Salarjung museum. Ticket घेतलेत आपण, 50 रुपये तिकीट आहे आणि मोबाईलसाठी सेपरेट तिकीट घ्यावं लागतं. मग आम्ही 50 रुपये देऊन तेही घेतले आणि बाकीच्यांचे मोबाईल क्लॉक रूममध्ये ठेवायला चाललो आहे. Main attraction.
SALARJUNG MUSEIUM आम्ही पाहून आलो. जवळपास 3 तास आम्ही तिकडे होतो. रिफ्रेशमेंट पण आहे. आम्ही दुपारचं थोडंसं लंच तिथेच केलं. पण अमेझिंग एक्सपिरियन्स आहे मित्रांनो. निजामाचे प्रधान असलेले सालारजंग यांचं हे कलेक्शन आहे. सालारजंग पहिला, दुसरा, तिसरा, आणि काय कलेक्शन आहे, काय नाही आहे त्याच्यामध्ये. इंग्लंड, फ्रान्स, पोर्तुगाल, बेल्जियम, जगभरातून आणलेल्या वस्तू आहेत. युरोपियन पेंटिंग्स आहेत, मुघल आर्किटेक्चर आहे, त्याच्यामध्ये मिनिएचर्स आहेत आणि 3D पेंटिंगसुद्धा तुम्हाला त्या काळातील पाहायला मिळतात. इतकं जबरदस्त कलेक्शन आहे. पण माझं तुम्हाला एक सांगणं राहील की गाईड घ्यावा, कारण त्याशिवाय हे 4 मजले फिरून आपण थकून जातो. आणि गाईड असेल तर तुम्ही प्रॉपर एक्झॅक्टली बघू शकता की काय महत्त्वाचं आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं तर क्लॉक आहे, जे दर 1 तासाला बेल होते. जवळपास 5 वाजले आहेत. आता सालारजंग म्युझियमवरून आपण चाललोय the heart of Hyderabad city ज्याला म्हणतो आपण, ते चार मिनार बघायला. चला. आणि समोर दिसत आहेत सुप्रसिद्ध चार मिनार. वाव वाव, समोर दिसतोय बघा आपल्याला, क्या बात है. समोर दिसतोय बघा आपल्याला, क्या बात है. चार मिनारवरून आता आलोय लुंबिनी पार्कला. हे बघा, फुल जत्रेचा माहोल आहे इकडे. एकीकडे लेझर शो चालू आहे. Welcome to Hussain Sagar lake. आम्ही आलोय बोटिंगला. चला बघूया बोटिंग कुठे अवेलेबल आहे. आपण बुद्धा स्टॅच्यू व्हिजिट काढली आहे तिकीट. चला बघूया. एंट्री कहाँ से आहे? इंटरेस्टिंग आहे, मजा येणार. डान्स बोट आहे वाटतं. ही आपली बोट आहे नाही, बुद्धा स्टॅच्यूला जाणारी बोट आहे. 2-3 ऑप्शन आहेत बोटीमध्ये. एक बुद्धा पार्क आहे, त्यानंतर स्पीड बोट आहे, एक डान्स बोट पण आहे. पण आम्ही बुद्धा स्टॅच्यू, माहोल कुछ ऐसा आहे. बुद्धा स्टॅच्यूला आलोय.
छान आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला अर्ध्या तासामध्ये बोट राईड होते, HUSSAINSAGAR LAKE पाहायला मिळतो आणि बुद्धा स्टॅच्यूची व्हिजिट पण होते. चला. वाव, हुसेन सागर लेकच्या मधोमध ना BUDHHA STAUTE एवढा छान वाटतोय ना, आणि सेक्रेटरीटची इमारत पण किती सुंदर दिसते बघा तिथे. हुसेन सागर लेकमध्ये बोटिंग करून आलोय, आता कडकडून भूक लागली आहे आणि हैदराबादमध्ये आल्यावर तर HYDERABADI BIRYANI पाहिजेच. चला, स्टेट सेक्रेटरीटची बिल्डिंग काय वाटते आणि तो तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पण आहे. चला, आपली गाडी इथे पार्क आहे आणि हे सुद्धा केवढं छान बांधलंय बघा. आणि बिर्याणीसाठी आम्ही आलोय the famous Nayab hotel since 1986. चलो बघा यार, एक नंबर आहे. हा, आणि आली फायनली आपली बिर्याणी. फॅमिली पॅक आहे, त्यामुळे 4 जणांसाठी परफेक्ट आहे. करो सर.
मला बसायला दे.
अरोमा एवढा भारी आहे ना आणि मजा येणार आहे.
खूप सुंदर वास.
सोबत ती ग्रेव्ही दिली आहे त्यांनी आणि कोशिंबीर. हैदराबादमध्ये येऊन HYDERABADI BIRYANI खायचं स्वप्न पूर्ण होते आमचं आज. Full marks. Nayab biryani खरंच नायाब होती असं म्हणायला लागेल है ना, एकदम ऑथेंटिक टेस्ट, मजा आली. पण पार्किंगचे एवढे इश्यू आहेत ना, मी कशी तरी गाडी इथे पार्क केली आहे. हॉटेलवर पोहोचलोय आपल्या तेलंगणा टुरिझमच्या त्याच रिसॉर्टवर, ज्या रिसॉर्टवर काल पण राहिलो होतो. आजचा हैदराबादचा व्लॉग इथेच एंड करूया. अजून भरपूर हैदराबाद आपल्याला एक्सप्लोर करायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.